देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सेलू शहरातील समता नगरात थोर समाजसुधारक, स्वच्छतेचे महत्त्व पटवून देणारे संत गाडगेबाबा यांची पुण्यतिथी वीस डिसेंबर साजरी करण्यात आली. प्रारंभी गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. हरिभक्त परायण नामदेव महाराज डवळे, साईराज बोराडे, माजी नगराध्यक्ष मारुती चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड, आयोजक महादेव नंद, सुनील भागवत, किशोर नंद आदींच्या हस्ते पूजन करण्यात आले. संत गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त हरिभक्त परायण नामदेव महाराज डवळे यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते की गाडगेबाबा यांनी कीर्तनाच्या माध्यमातून शिक्षणाचा संदेश दिला. गावोगावी जाऊन स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. अंधश्रद्धेला विरोध केला. लोकांना दोषींची व दुर्गुणांची जाणीव करून दिली. त्यांनी आपले घर जसे आपण स्वच्छ ठेवतो त्याप्रमाणे आपला परिसर स्वच्छ ठेवण्याचा आपण संकल्प करावा अशी अपेक्षा व्यक्त केली, असे हरिभक्त परायण नामदेव महाराज डवळे म्हणाले. समतानगरमधील भाविक व परिसरातील भक्तांना महाप्रसाद करण्यात आला. गायक रामेश्वर महाराज पवार, राम महाराज वाहक यावेळी आयोजक महादेव नंद, किशोर नंद, राजू चव्हाण, एकनाथराव थोरात, गुलाबराव लाटे, लक्ष्मीबाई भागवत, सुनील गायकवाड, मदनराव मानवतकर, किचित ताठे, वसंत आवटे, सचिन पावटे, विलास फंड, दत्तराव हारकळ, शेषराव बदवंत, रामदास लाटे, भगवान शिंदे आदी उपस्थित होते. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.